नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचारी संदर्भात आज दिनांक 05.06.2025 रोजी 03 मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. यामधील पहिला निर्णय म्हणजे कृषी विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक यांचे पदनामात अनुक्रमे उपकृषी अधिकारी व सहाय्यक कृषी अधिकारी असा पदनाम बदल करण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. तर दुसरा शासन निर्णय म्हणजे शालेय शिक्षण विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इयत्ता 6वी ते इयत्ता 8वीच्या उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशकांची नियुक्ती करण्यासंदर्भात सुधारित धोरण निश्चित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर तिसरा शासन निर्णय म्हणजे सन 2025-26 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी सदर शासन निर्णयातील लेखाशीर्षानिहाय वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. या संदर्भातील हे तिन्ही शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हे तिन्ही शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.